संगीता मॅडम अनम्यूट करा. येस, आपला परिचय द्या.
नमस्कार.
Good morning.
मी संगीता बाबाराव नाटकर.
येस, कुठून बोलताय?
मी मेहकर, बुलढाणा जिल्हा.
ओके, मेहकर बुलढाणा डिस्ट्रिक्ट मधून आहेत. बाय बॅकग्राऊंड काय करता संगीता मॅडम?
मी हाऊस वाईफ आहे सर.
हाऊस वाईफ आहे. आणि कधी कधीपासून जॉईन झालाय गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
मी सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस.
सात फेब्रुवारीला. काय चॅलेंजेस घेऊन आपण जॉईन केलं होतं?
वाढलेलं वजन आणि डिप्रेशनच्या पण गोळ्या चालू होत्या, बीपीची पण गोळी चालू होती आणि फॅटी लिव्हर पण होतं.
ओके, म्हणजे फॅटी लिव्हर होतं, डिप्रेशनच्या गोळ्या चालू होत्या, वजन वाढलं होतं, अजून काय होतं म्हणलात?
बीपीची पण गोळी चालू होती.
बीपीची पण टॅबलेट चालू होती. हे कधीपासून चालू होतं?
अं, हे दोन हजार सतरा पासून चालू आहे.
दोन हजार सतरा पासून, म्हणजे जवळपास एक चार आणि तीन सात आठ वर्ष झाले.
हा, सात आठ वर्ष झालं.
पण ह्या डिप्रेशन मध्ये जाण्याचं काय कारण आणि ते कशामुळे हे सगळं शक्य झा- का म्हणजे अं, का तुमच्याकडे चॅलेंजेस आले हे सगळे?
आणि डिप्रेशन मध्ये जाण्याचं कारण दोन हजार सतरा मध्ये आमचा ऍक्सिडेंट झालेला होता.
ओके.
हा, आणि त्याच्यामध्ये मुलीला खूप लागलेलं होतं, म्हणजे असं पूर्ण डोकं चिरलं होतं, चाळीस टाके होते डोक्यात.
बापरे.
हा, आणि हे माझं म्हणजे हाताचे बोट पूर्ण मोडले होते, पूर्ण असे हे झाले, याच्यात रॉड होती या हातामध्ये.
ओके, मग हे डिप्रेशन मध्ये ह्या सगळ्या चॅलेंजेस मध्ये मग तुम्हाला हे सगळं झालं, मग हे कसं चाललं होतं पुढचे सात वर्ष पाठीमागचे नेमके कसे गेले तुमचे?
इतक्या टेन्शन मध्ये गेले सर, मी झोपूनच राहायचे कंटिन्यू बारा ते चार पर्यंत दिवसभर झोपूनच राहायचे. काहून तर चिडचिड खूप व्हायची माझी.
येस.
आणि ते म्हणजे आपण जागी राहिलं की ते ऍक्सिडेंटची आठवण यायची, पोरीला इतकं लागलेलं हे व्हायचं, असं वाटत होतं की आपल्याला एकच मुलगी आहे, तिला इतकं लागलं. म्हणजे या गोष्टीचा विचार करू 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 मी डिप्रेशन मध्ये इतकी गेली की मला झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागल्या.
ओके, मग हे घेतल्यानंतर त्याचा काय परिणाम होत होता तुमच्या बॉडीवरती, म्हणजे काय तुम्हाला बेनिफिट काय होता का नेमकं काय?
हा, काहीच नाही, सतत झोपूनच राहायचं काम होतं दिवसभर झोपायचं, सकाळचे लवकर काम आवरले का दिवसभर झोपायचं, रात्रभर झोपूनच राहायची. काहून तर मग जागी राहिलं की टेन्शन मध्ये चिडचिड जास्त व्हायची.
मग आता या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण जवळपास दोन महिने झालं जॉईन आहात, तर काय बेनिफिट याच्यामध्ये जाणवतोय दोन महिन्यामध्ये?
दोन महिन्यात इतकं फ्रेश झालं सर, मी पहिल्या एक महिन्यात माझं पाच किलो वजन कमी झालं आणि एक महिन्यातच माझी डिप्रेशनची गोळी पण सुटली. आणि
म्हणजे एक महिन्यात पाच किलो वजन कमी झालं, एक महिन्यात डिप्रेशनची गोळी तुमची सात वर्षापासूनची कमी झाली. डॉक्टरांना विचारलं तुम्ही?
हा, डॉक्टरांकडे गेले होते मी, डॉक्टरांकडे गेले.
काय म्हणले डॉक्टर साहेब तुमचं हे सात वर्षाची जर टॅबलेट त्यांनी कशामुळे बंद केली, त्यांना का विचारलं, काय म्हणले ते?
त्याने म्हणले तुम्ही सर्वात पहिले काय करता म्हणले, जसं दहा वर्षापासून तर माझं वजन वाढलेलं होतं समजा.
येस.
हा, दहा वर्षापासून तुमचं वजन वाढलेलं होतं, तुम्ही दहा वर्षापासून वजन कमी करण्याचा प्रयत्न करता, तर तुमचं दहा वर्षात एक किलोही वजन कमी नाही झालं, उलट वाढतच गेलं.
आणि तुमचं या दोन महिन्यातच वजन कमी झालं, तुमचं काय करता काय म्हणे तुम्ही मग?
येस.
तर मी म्हणलं आम्ही ऑनलाईन वर्कआउट करतो सर. हो वर्कआउट करता तुम्ही तर याच्या आधी पाच किलोमीटर फिरायला जात होते तेव्हा एक किलो पण कमी नाही झालं म्हणजे. मग आता या दोन महिन्यातच कसं काय वजन कमी झालं, म्हणजे खाता काय ते सांगा म्हणजे मला आधी. तर मी म्हणलं सर आम्ही प्रोटीन पावडर आणि न्यूट्रिशन सकल संतुलित आहार असं घेतोय म्हणलं.
येस. सकस संतुलित आहार घेतोय म्हणून त्यांना सांगितलं. मग काय त्यांनी सांगितलं की हे चांगलं आहे, वाईट आहे, काय सांगितलं?
त्यानं तर म्हणले खूप चांगला निर्णय घेतला म्हणजे पहिले हसले ते, तर म्हणले तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला म्हणले, तुम्ही तर घ्या म्हणले, पण तुमची पूर्ण फॅमिली पण निरोगी करा, काहून तर तुमचा खूप चांगला रिझल्ट आला म्हणजे, कारण तुम्ही दोन महिन्यात माझं दहा किलो वजन कमी झालं.
दोन महिन्यात टोटल किती वजन कमी झालं?
दहा किलो.
दहा किलो वजन कमी झालं तुमचं स्वतःचं. आणि खूप सुंदर, अमेझिंग. आणि डॉक्टरांनी स्वतः सांगितलं की हे खूप चांगलं आहे आणि तुम्हाला एवढा जर सात आठ वर्षातला हा बदल तुमचा वेगळ्या पद्धतीने दोन महिन्यात दहा किलो वजन कमी होतंय, त्याबरोबर तुमच्या डिप्रेशनची त्यांनी मग टॅबलेट गरज नाही असं म्हणले आणि बंद केली.
हा, त्यांनी मला डिप्रेशनची काही गोळीची गरज नाही म्हणजे बीपीची गोळी चालू आहे, ते बी समजा तुम्ही असं सातत्यानं जर कंटिन्यू आहार घेतला आणि वर्कआउट जर करत राहिले तर ते पण कमी होऊन जाईल म्हणजे.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
आणि सर तुमची पूर्ण फॅमिली निरोगी करा म्हणजे, कारण तर त्याच्याशिवाय तुम्ही निरोगी राहू शकत नाही म्हणजे, कारण ते सर स्वतः, कारण ते छोटे सर नाहीत सर, हृदयरोग तज्ञ स्पेशलिस्ट सर्जन आहेत,
Yes yes yes.
खूप मोठे डॉक्टर आहेत ते. आणि त्यानं पहिल्यांदा तारीफ केली सर माझी, नाही तर प्रत्येक वेळा गेले की शिवाय द्यायची, म्हणतात की प्रत्येक वेळा आल्या की दोन किलो वजन सोबत घेऊन येतात म्हणजे.
म्हणजे प्रति महिना तुम्ही एक दोन किलो वजन वाढवून त्यांच्याकडे जात होता.
जायचे. आणि पहिले शिवाय देत होते ते की म्हणत होते तुम्हाला जगायचं की नाही, तुम्ही प्रत्येक वेळेला मी तुम्हाला किती वेळ सांगतो की तुम्ही वजन कमी करून या, तर दोन किलो वाढूनच येता म्हणजे तुम्ही.
येस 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 नक्की.
पहिल्यांदा की वजन कमी करून आल्या ते बी दोन महिन्यात मी दहा किलो वजन कमी करून आल्या, त्याला खूप आनंद झाला सर. ते म्हणले जर असं सर्वांना जर फिटनेस मध्ये राहिलं तर दवाखान्यात यायची गरज नाही म्हणजे तुम्हाला.
येस, नक्की. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन संगीता मॅडम. हे सगळं कशामुळे शक्य झालं बरं?
आपलं जगातील नंबर वन सकल संतुलित आहार,
येस
ऐंशी टक्के वर्कआउट नाही, ऐंशी टक्के सकल संतुलित आहार, वीस टक्के वर्कआउट आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन.
येस, क्या बात आहे. कोच कोण आहेत तुमचे?
माझे कोच आहेत अनिता चारोळे मॅडम आहेत, पण प्रदीप सोनटक्के सर मार्गदर्शन करतात.
येस, प्रदीप सरांसाठी मग काय म्हणाल?
प्रदीप सर जर आले नसते या जर्नीमध्ये तर समजा मी पण आले नसते सर, कारण ते किनवटला राहतात, मी इकडं जिल्ह्यात राहते, तर ते माझ्या ताईकडून भेटलं समजा सर मला हे. पण त्याने मला तीन महिन्यापासून समजा कंटिन्यू सांगायचे की ताई तुम्ही आहार घ्या, आहार घ्या. आणि मी काही दिवस समजा आठ दिवस वर्कआउट केलं, आठ दिवसानंतर मग मी बंद केलं होतं सर ऑक्टोबर महिन्यात.
येस
ऑक्टोबर महिन्यात मी म्हणजे आठ दिवस जॉईन झाले, मला असं वाटायचं की आपण इतकं फिरून जर आपलं वजन कमी होत नाही तर या वर्कआउट होईल का असं वाटायचं मला.
Yes, yes.
मग नंतर मी दोन ठेवलं. मग एक दिवस मला पीसीओडीचा खूप प्रॉब्लेम व्हायचा.
हं, हं. त्याच्यामध्ये काही बेनिफिट झालं जाणवलं का मग का नाही?
पीसीओडीचा सर इतका छान की मला दोन महिन्यात आहे की नाही अजिबात माझं पोटच नाही दुखलं सर. यावेळेस पिरियड आलेत ना,
हं.
तर अजिबात पोट दुखलं नाही, मला जाणवलं सुद्धा नाही. नाही तर मला आहे की नाही चार दिवस आधीपासून पोट दुखायचं आणि नंतर चार दिवस तर मला ताप पण यायची, उलट्या पण व्हायच्या. कंटिन्यू चार दिवस मला झोपून राहावं लागायचं.
येस. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. खूप जबरदस्त अमेझिंग फॅमिली ट्रान्सफॉर्मेशन झालंय तुमच्यामध्ये आणि तुमच्या कुटुंबाला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्याच्या. खूप अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे. सात आठ वर्षापासून डिप्रेशन मध्ये असणाऱ्या संगीता मॅडम आज एकदम प्रॉपर पद्धतीने अं, सगळ्या गोष्टी करतायत आणि दहा के जी फॅट लॉस करून डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांनी डिप्रेशनची टॅबलेट कमी केली. आता बीपीची सुद्धा टॅबलेट कदाचित कमी होऊ शकते. अजून पुढचं फॅट लॉस काही करावं लागेल आपल्याला प्रॉपरली. ते गायडन्स करतील व्यवस्थित कसं करायचं, काय करायचं. तर तर नक्की तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपला अनुभव शेअर केला त्याबद्दल धन्यवाद. खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्य जगा संगीता मॅडम आणि तुम्ही असंच सातत्याने गोल्डन स्टार फॅमिली सोबत राहा, आयुष्यभर निरोगी राहा.
Thank you sir.
Yes. तर डिस्क्लेमर देईल मी या ठिकाणी, संगीता मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे.